पेण शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि प्रशासनाची उदासीनता याकडे लक्ष वेधण्यासाठी समाजसेवक भूषण कडू यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला. त्यांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये कागदी होड्या सोडून प्रशासनाचा निषेध नोंदवला. या प्रतिकात्मक आंदोलनामुळे नागरिकांमध्येही जागरूकता निर्माण झाली आणि प्रशासनाला खड्डे बुजवण्याची तातडीची कारवाई करावी लागली. पेण खोपोली रस्त्यावरील रिंगरोड परिसरात खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचले होते आणि वाहन चालकांना अपघाताचा धोका निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर भूषण कडू यांनी कागदी होड्यांचा उपक्रम राबवून प्रशासनाला जाग आणली. या उपक्रमाची दखल घेत प्रशासनाने तात्काळ खड्डे बुजवण्याची कारवाई सुरू केली. भूषण कडू यांनी पत्रकार, नागरिक आणि प्रशासनाचे आभार मानले. त्यांनी सांगितले की समाजासाठी काम करताना माध्यमांची साथ आणि नागरिकांचा पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा असतो. रायगड जनोदयने या उपक्रमाची बातमी प्रसारित केली होती. या बातमीमुळेच प्रशासनाचे लक्ष वेधले गेले आणि प्रत्यक्ष कृती झाली. सामाजिक माध्यमांवरही या उपक्रमाची चर्चा रंगली असून अनेकांनी भूषण कडू यांच्या कल्पकतेचे कौतुक केले आहे.
नमस्कार पेण, आज आपण अ, फणस डोंगरीवरती आहोत. चाल तुम्हाला दाखवतो. काही दिवसापूर्वी आपण अ, एक व्हिडिओ, व्यंग्य व्हिडिओ चित्रफित केली होती. म्हणजे आपल्या बालपणात आपण गेलेलो व्हिडिओ, लहानपणी म्हणजे आपण जशा होड्या सोडल्या त्या होड्या आपण खड्ड्यामध्ये सोडून पेण नगरपालिकेला दाखवून दिलं की पेणची अवस्था काय चालू आहे ती. त्याप्रमाणे नगरपालिकेने त्याचं त्या व्हिडिओचं नोंद घेतली. ती पण कशी, तर पेणमध्ये पेणमधून पेणच्या बाहेरून पण भरपूर लोकांनी, दहा हजाराच्या वरती लोकांनी त्या या व्हिडिओमध्ये सहभाग घेतला. व्हिडिओ बघून त्याचं कमेंट, फोन आले मला की दादा खरंच पेणमध्ये ही भयानक अवस्था आहे. त्याप्रमाणे मला फणसडोंगरीवरनं आमच्या ह्या चढणीवरचा मोठा खड्डा झालेला होता, त्यासाठी पण पंकज भोपतराव असतील, निलेश म्हात्रे असतील, आमचे आमचे प्रेमनाथ भाऊ असतील, त्यांनी फोन मेसेज केले की आपल्याला हा पण एक खड्ड्याचा विषय आहे, तो मांडायला लागेल. त्याप्रमाणे माझी काही दिवसापूर्वी पेणच्या पेण नगरपालिकेचे सी ओ मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी भेट झाली. अं, त्यांना त्यांनी माझ्याकडनं जाणून घेतलं नक्की भूषणजी काय नक्की प्रॉब्लेम आहेत. तर आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओचे व्हिडिओ पण दाखवले आणि फोटो पण दाखवले की अं, ज्या प्रकारे एक प्रकारे खड्डे पडलेले आहेत त्यामुळे मोठे अपघात होऊ शकतात. त्यांनी मला आश्वासन तेव्हा केलं की भूषणजी थोडा पाऊस थांबू द्या, पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे खड्डे आता बुजवू ते राहणार नाहीत. तर ती उघड पडली, पाऊस थांबला कालपासून. त्याप्रमाणे त्यांनी हेही खड्डे बुजवले आणि बाहेरच्या पेणभर जे खड्डे झालेले होते ते बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे. त्यामुळे पे पेण नगरपालिका मुख्याधिकारी आपले जीवन पाटील साहेब यांचं आभार व्यक्त करतो की तुम्ही दिलेल्या शब्दाला जागलात आणि हे काम पूर्ण करण्यासाठी अ, माणसं लावलीत. फक्त त्रुटी आहे की थोडं काही प्रमाणात इथे क्वालिटीमध्ये थोडासा फरक आहे, तो त्यांनी बघावा, कारण की मला वाटत नाही हे खड्डे राहतील म्हणून पूर्णतः. तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला दिसेल की खड्डे कसे झाले ते. आपण जी व्हिडिओ केली त्याच्यामुळे पेणकरांनी तर त्या- त्याला भरभरून प्रतिसाद दिलाच. त्याच्यामुळे प्रतिसाद दिल्यानंतर पेणचे पत्रकार असतील, त्यामध्ये विनायकजी पाटील असतील, रुपेशदादा गोडिवले असतील, किरणदादा बांदरकर असतील, नंतर प्रशांतदादा पोद्दार, असे भरपूर पत्रकारांनी त्यांच्या चॅनलवरती, त्यांच्या पेपरमध्ये अं, ह्या खड्ड्यांबाबत, होडीबद्दल ही त्यांनी त्यांच्या परीने बातम्या लावल्या आणि त्याची ही नोंद नगरपालिकेने घेतली. मी विशेषतः पेणच्या पत्रकारांचा पण मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि पेणच्या जनतेचा पण. आपण आता पुढे ज्या म्हणजे जे आपण आपली मराठी संस्कृती, आपली हिंदू संस्कृती आहे की जिथे चुकीचं असेल ते चुकीचं बोलतो आणि जिथे चांगलं केलेलं आहे तिथे चांगलंही बोललं पाहिजे. त्यासाठी मी पेण नगरपालिकेचे प्रशासनाचे आपले अधिकारी, मेन मुख्याधिकारी जीवन पाटील साहेब यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, त्यांनी खड्डे बुजवले म्हणून. आणि जय जन्मभूमी पेण.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.